काय बाय माणूस. ओ अ काय माणूस आहे, पाऊस आल्यावर गोधाड्या तशाच आहेत. उठा चला लवकर.
पडून दिला का या पावसाला काय काय ना कवा यावा ती.
पाऊस आलाय चला, धुतलेल्या गोधाड्या
ए, चांगलं झोपलो होतो मी. चल की आता का ना का ना पडला का लवकर.
बघा, हे गोधाड्या कशा पडल्यात. हा खुशाल पाऊस आलाय, माणूस तिथं घरात बसलाय.
अरे पावसाचं मग काय पावसाला मी काय राखण बसू काय? उन्हाळ्यात येतो न कवा येतो.
अहो, राखण बसू का म्हणजे मी शेतात कामाला गेले म्हणजे तुम्हाला गुरं हे बघता येत नाहीत का? पाऊस आलाय ते तिथं तसंच उघडा ठेवलाय कडबा.
मग थोडा डुकला लागला होता, मला नका सांगू भाऊ.
काय डुकला लागला होता आता मी कसं हाड्या हाड्या करत जीवाचे धुतलंय सकाळी.
चांगली झोप लागली. मग आता भिजवायच्यात काय उभा राहून येतोय ना जणू त्यो.
किंमत आहे का नाही माणसाचे? काय इकडं पळ तिकडं पळ, नुसतं एकट्याच माणसाने सगळं करायचं.
तुला कामाची तू
सर्व तिकडं लय कामाची, इथं आले लाडीगुडी लावायला.
चालाय. अरे
आपण ते दळण आणलं का गिरणीतून?
हट, हा? चल का ना का ना.
चला ठेवा आतमध्ये ते तिकडं चला.
अरे करड बिरड डालायचं का पटकून ये.
तुम्ही सांगा मला सगळं करायला.
आण ना ते दुसरं.
माणसाची वाट बघत बसायची नुसतं. ते घ्या तिकडं शेळ्या बिळ्या.
हे.
नसते आले तर तसंच वाटोळ केलं असतं माणसाने सगळं.
ए ग बस.
काय ग बस, नुसतं झोपायला लागते कुंभकर्णासारखं.
झालं ना आता सगळं.
काय झालं ते काढा तिकडं, पळा ते.
ए यार तुम्ही तरी का जीव खाल्लाय माझा. ए ही एक पट आणि ही दुपट.
बेवड्याच्या वरची तरा आहे ह्यांची, ह्यांच्या जीवावर घर टाकून जावा.
हो तुम्हाला ती गंज का म्हणलं होतं ना.
अरे ती दाखायची त्याचा तर गाराचा पाऊस आलाय.
आणि ह्यांना सांगा नुसतं झोपायला.
गाराचा पाऊस
नुसतं झोपायचं पियाचं झोपायचं पियाचं आणि म्हाताऱ्यालाच काम सांगतोय गंजा खायची.
काय झोपायचं आता? मला काय माहिती उन्हाळ्यातच पाऊस पडेल म्हणून.
आता उन्हाळा आहे का आता पाहिजे लागला ना रोहिणी मिरू
का उन्हाळ्यात पाऊस पडन? माणूस रानातून पळत आले, धुतलेल्या गोदाड्या तशाच, हे करड तसेच.
याला लाथाने हाणलं बाई.
इथं म्हातारं केर भरते, तुम्हाला कळतंय का काय? म्हाताऱ्या माणसांच्या अंगावर काम टाकता खुशाल पसरता घरात.
तिकडे झाड ती पाटा पाटा
काय झाडते पाटापाटा. ती बघा ती जनावर तसेच आहे उघड्यावर.
नुसतं आणि ट्याव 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 पाऊस आलाय काय सगळं झालं नाही तर टिव ट्या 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 कर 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 कर. अरे अकल धरे जरा.
अहो पण काय माणूस उगाच करतय का तळतळ? ते बघा गुरं तसेच आहेत बघा उघड्यावर पाऊस पाणी आलं तर.
अयो काळजीने वाळून गेलीस फार.
मग आणि तुम्ही पिऊ पिऊ करपले पार.
ही कोंबडी तरी लय शिनी तुझ्यापेक्षा. काय म्हणली?
माकडावर थोप खोंड तोंड असं खोकडावणी झालंय बघा.
काय म्हणली?
ते करते त्या जनावरांचं काहीतरी. पळा लवकर.
अयो
अहो, इथं काय थांब जा ना.
हे
माणसाला काय कळतच नाही बाबा. जीव खात्यात नुसतं इकडून तिकडून.
तेवढे गाय बांधव ना मला मारते. तुला माहित अरे तुझ्या तुझ्या ओळखीची ते बांधव ना तेवढी मी झाडतो आणखी तेवढी गाय.
मला मला येत असती तर बांधली असती कधीच. बांध जा. अहो तुम्ही का डोकं खायला लागला? इथं काय डोकं खायची वेळ का? इथं अवकाळी पाऊस आहे, इथं गोट्याच्या बाहेर गाया बांधल्यात, इजा पडत्यात काय होत्यात ते लवकर जाते आतमध्ये बांधा गाया आणून पळा.
अरे तुझ्या मला मारते म्हणते आणखी तू
तुम्ही चेष्टा करायचा विषय का? मी हाणेल बर का.
सगळं.
अहो अय ते राहू द्या मरू द्या, भिजलं तर भिजू द्या. चला आपल्या घरात, लय विजा कडकडायला लागल्यात. लय नाही ते काय नको, लय नाही ते महत्वाचं.
आणतो ना तेवढं आणतो ना.
चला माणूस महत्वाचा आहे, नको चला चला आपल्या लयच पाऊस आलाय.
अरे आणतो म्हणा. थांब तेवढं कमी होऊन दे. खराट्याने जाळून घ्यायला पाहिजे हे सगळं.
खुशाल काय वाटतं का हो तुम्हाला?
अरे लाज धर जरा, मी होतो म्हणून तरी झालं हे सगळं.
माणूस काय लाज, जर मी आले नसते तर तसंच पसरले असते घरात.
कोण?
तुम्ही न कोण मी?
अरे अवकाळी पाऊस म्हणा अचानकच यायला लागला, मी तरी काय करू?
आपण जरा लक्ष ठेवायचं असं का घर उघड, कुत्र भाकरी खाईन काय खाईन, तिथं टोपलं तसंच आहे. आ
तुला अक्कल नसून नाही का मग? आता काय करायचं?
कसला पाऊस आलाय बाय ह्यो. हाय का नाही नुकसान पिकांची?
वरचा कांदा झाकला होताच का ताडपत्रीने?
मस्त दाखवून आले, मला लय काळजी आहे.
लय जीवाची तू.
हा तिकडं
बरं जाऊन दे, चल घरात.
चला, पाऊस लय आलाय, चला पटकन,
आता कोंबडी बघ ना तुझी, परत म्हणशील कोंबडी मिली, अंड खायची लय सवय तुला. चल अरे चल ना,
चला लवकर.
महाराणीला दरवाजा उघडून द्यावा लागतो. गेला बाबा. कसं वाटतंय?
गेला.
चम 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 कसं चमकत आहे तुझ्या वणी.
हा हा तुझ्या वणी उघडलं बरं झालं.
नाही काय उघडाच नव्हता काय पाहिजे.
या माणसाला नीट बोलावं का नाही तीच मोठी पंचायत आहे.
बर
मीठ कसं असतं ना वाकडं कसं असतं आम्हाला नाही बा कळत. आम्हाला हा येत असंच येतं.
बरं ते जाऊ द्या, तुम्ही जावा गिरणीत पिठाचा डबा घेऊन या, जावा पटकन गाडीवर घेऊन या.
लय कटाळा आलाय.
कटाळा नाही, पावसा पाण्याचं घसरसान, नीट गाडी घेऊन जा, मी बघते जनावरांचं.
बरं आहे.
हा
आणि ते करड तिथले बघ बरं आहे का तिथं मगाशी डाललेले.
असताना तर कुठं जायच्यात बघते,
जाऊच वय.
जा की.
चाललोय.